खरं तर निवडणुकीत देवेंद्रजींना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन पोल ठरलं. प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली. रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहेत. या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावतं आणि म्हणून मी उद्या एकवीस ते तेवीस पर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाधीवर अन्नत्याग आंदोलन करतो आहे. तिथून शक्ती घेऊन महाशक्तीत या शक्ती घेऊन महाशक्तीत या सगळ्या मागणीसाठी, दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहोत. उद्यापासून तीन दिवस अन्नत्याग करतो आहे आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं, हिंदू शेतकऱ्याला पोट आहे, तपासा थोडं, तो उपाशी आहे, तो लढतो आहे. तलवारीनं जेवढं मारल्या जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले, जेवढ्या औरंग्यानं नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं मारले. जे काँग्रेस साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या पाच वर्षा अगोदरचा आकडा होता, आता तो एक लाखानं वाढला असेल. एवढी मारामारी जर धोरणामुळे होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय, याच्या अपेक्षा करतोय का कोण ना कोणी उभं राहायला पाहिजे. आणि हीच सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत. आता काही विचार विचार. सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल भावानं विकावं लागलं. चार एका एकरात चार क्विंटल पिकलं तर सोळा हजारात आले. सोळा हजारामध्ये सहा महिने लागतं पिकवाले. एकाच माणसाची मजुरी पकडली तर बत्तीस हजार रुपये खर्च आला, म्हणजे भेटले सोळा हजार आणि खर्च आला बत्तीस हजार एका माणसाचा, बाकीचे सोडून द्या. म्हणजे बटेंगे तो कटेंगे, तो अब कट गया ना हमारा किसान, कौन ख्याल देने वाला है. फतव्याच्या आणि बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरत आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही. ते मोठी घोड चूक आहे या देशामध्ये. तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे गेला पाहिजे, कारण गावात अजूनही एमआरईजीएस मध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही. चोवीस तासात द्या असा कायदा आहे, पण एकाही टीव्हीवर न्यूज नाही. तो पाय पसरून पसरून तडपून तडपून मरतय, पण तुम्हाला कबर दिसतं मीडियावाल्यांना, त्याचं दुःख आहे. चार पाच महिने झाले त्या दिव्यांगाचं मानधन त्याच्या खात्यात जमा झालं नाही.
ज्याला दोन पाय नाही, एका घरात चार दिव्यांग आहे, तो कसा जगत असल याचंही थोडस मला वाटतं तुमच्या टीव्ही मध्ये आलं पाहिजे, हे विनंती तुम्हाला करतो आहे.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलत नाहीये, धानाला पडत नाहीये, धानाला किंमत मिळत नाहीये, सोयाबीन
त्याची गरज नाही आहे ना, अंगावर कपडे जरी नसले तरी चालते, पण झेंडा मोठा लावला पाहिजे. आणि मग तो निळा, भगवा, हिरवा असे झेंडे लावले का कपड्याची कुठे गरज आहे? आणि मग हे आमच्या राजकारणी लोकांना सिद्ध करून दाखवलं का आखरी तुझ्या अंगावरचे कपडे फाटले तरी चालेल, बाप मेला तरी चालेल, पण झेंडा घट्ट पकडून ठेव, तो धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं. आणि म्हणून ज्याचं पोट भरलं त्यानं झेंडा आमच्या हाती दिला आणि आमचं पोट तसंच राहिलं. म्हणून पोटाचा विचार करणारी खरी सरकार येणाऱ्याची गरज आहे.
सर, अधिवेशनाचा दुसरा टप्पा सुरू आहे. बेरोजगारी रोजगारी काही बोलत आहे.
बोललं तर तुम्ही दाखवत नाही ना, टीव्ही वाले कुठं दाखवता? मला वाटतं हे बोललं पाहिजे. मला एक विचारायचं आहे का या देशामध्ये बेरोजगारीवर चर्चा झाली का? अर्थसंकल्पावर चर्चा, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा होत नाही, हे दुःख आहे. ओके.